हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे तुळशीचा महिमा आणि तुळशी विवाहाची पारंपरिक कथा. सोबतच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटीशी ओवी देखील बोलून दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आता आपण जाणून घेणार आहोत तुळस म्हणजे काय. तुळस ही केवळ एक वनस्पती नाही, ती आपल्या भारतीय संस्कृतीचं पवित्र प्रतीक आहे. घराच्या अंगणात, देवघरात किंवा तुळशी वृंदावनात लावलेली तुळस म्हणजे देवी लक्ष्मीचं स्वरूप मानले जाते. जिथं तुळस असते तिथं श्री विष्णूंचा वास असतो असं आपल्या शास्त्रात म्हटलं आहे. तुळशीच्या मुळाशी विष्णू, कांडावर सर्व देवता, पानावर वसते लक्ष्मी, तुळशी तू सर्व पवित्रा. आता आपण बघणार आहोत तुळशीचे प्रकार आणि त्यांचे अर्थ. आपल्या भारतात तुळशीचे अनेक प्रकार आहेत आणि प्रत्येकाचा वेगळा धार्मिक अर्थसुद्धा आहे. आता आपण जाणून घेणार आहोत तुळशीचा पहिला प्रकार असा आहे की पहिला प्रकार श्री तुळस म्हणजेच राम तुळस असं देखील म्हटलं जातं. या तुळशीचे पाने फिक्कट हिरवी आणि सौम्य सुगंधी, श्री विष्णू आणि श्रीराम यांना प्रिय, घरात समृद्धी आणि शांतता टिकवते. दुसरा प्रकार आहे कृष्ण तुळस. याची पाने गडद हिरवी आणि देठ जांभळट रंगाचे, श्रीकृष्ण आणि विठ्ठल यांना प्रिय असते. नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते, आरोग्य वाढवते. तिसरा प्रकार आहे वन तुळस. ही तुळस जंगलात नैसर्गिकरित्या उगवणारी तुळस आहे. औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. निसर्ग देवीची कृपा म्हणून पूजली जाते. चौथा प्रकार आहे कांदी तुळस. कांदी तुळस म्हणजे घरगुती लहानशी हिरवीगार तुळस. तुळशी विवाहात वधू तुळस म्हणून याचाच वापर होतो. घरात मंगलता आणि भक्तिभाव वाढवते. पाचवा प्रकार आहे मणिमान तुळस म्हणजे श्याम तुळस देखील म्हटलं जातं. याचा रंग गडद जांभळ्या रंगाची पाने असतात. विठ्ठल आणि श्रीकृष्णाला प्रिय आहे. ध्यान, भक्ती आणि समाधान देणारी आहे. तुळशीचा सहावा प्रकार आहे अमृत तुळस. ही तुळस औषधी तुळस म्हणून देखील ओळखली जाते. आरोग्य आणि दीर्घायुष्य देणारी, सर्दी खोकल्यावर प्रभावी अशी ही तुळस आहे. आता आपण जाणून घेणार आहोत तुळशी विवाहाची कथा.
पुराणानुसार तुळस ही ब्राह्मणी कन्या वृंदा होती. ती अतिशय पतिव्रता आणि विष्णुभक्त होती. तिचा पती जलंधर हा पराक्रमी राक्षस होता. त्याला पराभूत करण्यासाठी श्री विष्णूंनी स्वतः त्याचा अवतार घेऊन वृंदेची परीक्षा घेतली. जेव्हा वृंदेला सत्य कळलं तेव्हा तिनं शाप दिला, हे विष्णू, तू माझं पतीचं रूप घेतलंस म्हणून मी तुला दगड होण्याचा शाप देते. त्या शापामुळे श्री विष्णू शाळग्राम झाले. वृंदेच्या शरीराचं रूपांतर तुळशीच्या झाडात झालं. तेव्हा श्री विष्णूंनी वचन दिलं, तू माझी वधू राहशील आणि प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यात मी तुझ्याशी विवाह करीन. त्याच दिवसाला आपण आज तुळशी विवाह असे म्हणतो. तुळशी विवाहाची पारंपरिक पद्धत आता आपण जाणून घेणार आहोत. तुळशी विवाहाची पारंपरिक पद्धत एक, कार्तिक शुद्ध एकादशी ते द्वादशी या दिवशी तुळशी विवाह केला जातो. तुळशीला वधूप्रमाणे सजवलं जातं. साडी, गजरा, फुलं, दागिने, बांगड्या, शाळग्रामाला वर म्हणून सजवलं जातं. दोघांचं मंगल लग्न केलं जातं. गीत, ओव्या, आरती आणि ओवाळणीसह शेवटी प्रसाद, गूळ खोबऱ्याचा गोळा, तूप, धान्य वाटला जातो. पारंपरिक जात्यावरील ओव्या पूर्वी गायल्या जाणाऱ्या, मी आता त्यापैकी एक ओवी तुम्हाला बोलून दाखवते. तुळशी अंबेबाई वर आला ग, विष्णू नारायण सजून आला ग. कांदी तुळस हिरवी ग, फुलांचा गंध ये, विष्णू आला वर म्हणून मंगल लागो दे. तुळशीचा मंडप साजरा, दिवे लावले चार, देव देवता आले सारे, मंगल झाला भार. माय लक्ष्मी आली ग, घेतली थाळी हाती, ओवाळते तुळशीला म्हणे सुख दे साऱ्या माती. नारद वाजवी वीणा, गातो मंगल गान, तुळशी विष्णूचा विवाह आज आनंदाचं भान.
ओवाळते तुळशीला गंध फुलांचा हार, विष्णूवर झाला मंगल वाढो पुण्य साचार. गोडा गुळ ठेवू थाळीत पानांची जोड सुंदर, तुळशी विवाह झाल्याने घर झालं मंगल घर. रांगोळ्या काढूया रंगी बिरंगी गोड, तुळशीच्या मांडवात झालं लग्न पवित्र थोड. अशी ही छान अशी सुंदर ओवी पूर्वी गायली जायची. अशाच प्रकारे छान छान ओव्या मी अजून तुमच्यासोबत सादर करणार आहे. आता आपण जाणून घेणार आहोत तुळशीचे धार्मिक महत्त्व. तुळस घरात असेल तर ती दोष, नकारात्मकता आणि रोग दूर ठेवते. तुळशीची पूजा केल्याने आरोग्य, समृद्धी आणि मानसिक शांती लाभते. तुळशीचं पान पाण्यात टाकून प्यायल्याने शरीर शुद्ध होतं. तुळशीचं वृंदावन म्हणजे घराचं पवित्र केंद्र. तुळशीची पूजा करा, विष्णूचा स्मरण करा, आनंद, आरोग्य, सौख्य यांचं जीवन करा. विवाहानंतरच्या शुभाशिष ओव्या. मंगलमय विवाह तुळशी विवाह, देवा कर कृपा खास. मंगलमय तुळशी विवाह, देवा कर कृपा खास. सुखी राहो संसार हा, हो विष्णूचा वास. फुलं फुलली तुळशीची, देवान पाहिला मेळ. ओवाळणी घेतो सर्व, हो मंगल खेळ. ओवाळले दोघांना, ठेवली थाळी खास. विष्णू तुळशीचा विवाह झाल्याने घरात सुखाचा वास. तुळशीचा शेवटचा आशीर्वाद. ज्याच्या घरात तुळस असे त्यांचं आयुष्य मंगल बने. आरोग्य, भक्ती आणि सौख्य सदैव त्या घरात वसे. तुळशी विवाह म्हणजे नुसता उत्सव नाही, तो भक्ती, नातं आणि निसर्गाशी एकरूप होण्याचा सण आहे. तुळशीच्या पवित्र सुगंधात आपल्या परंपरेचा आत्मा आहे. आपल्याला जर ही माहिती आणि माझ्या ओव्या तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.